नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे partyushchiaai. आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी छान सुरुवात झालेली आहे देवपूजेने आणि घरातली देवपूजा झालेली आहे. नंतर तुळशीला पण पाणी वगैरे घालून पूजा केलेली आहे.
नाही नाही.
तर सकाळची अशी छान कामे चाललेली आहेत आणि त्यानंतर देवपूजा वगैरे झाली आणि बाहेर ना खूप आंब्याचा कचरा गळतो आहे, म्हणजे पाण्या गळतं ते आता उन्हाळा आहे तर. आणि मग तो कचरा सगळा पेटवून दिला. त्यानंतर माझी चालली होती कपडे धुण्याची घाई, कारण प्रत्युष झोपलेला होता आणि त्याच्यानंतर मला कपडे धुवून लगेच लादी वगैरे पुसून घ्यायची होती. तर त्यासाठी मी हे काळं फिनेल वापरते, त्याने ना मुंग्या वगैरे येत नाही आणि माशा वगैरे होत नाही घरात आणि स्मेल पण चांगला आहे. तर घरात बाळ आहे लहान, त्यामुळं मला रोज हे लादी वगैरे पुसून घ्यावं लागते फिनेल वगैरे टाकून, म्हणजे स्वच्छ राहतं सगळं. आणि प्रत्युष सारखा इकडे तिकडे पळत असतो, त्यामुळं सगळं साफ करावंच लागतं.
नाही.
प्रत्युष काय लगेच हसला, झाली झोप? हा काय?
हम्म.
तर इथे प्रत्युषला आवरून घ्या झाला, त्याचं सर्व मेकअप वगैरे आणि कपडे वगैरे घालून झाले आणि त्याला खाली टाकलं खेळायला, कारण तो वरती बेडवरती काही राहतच नाही, पडायची खूप भीती वाटते. तर त्याच्यासाठी मी आता हिमालयाचे प्रॉडक्ट्स ते आहे ते वापरते. बेबी लोशन आहे थंडीमुळं आणि पावडर आणि तेल, तेल पण मालिश तेल पण हिमालयाचंच आहे. तर छान आहे हे प्रॉडक्ट्स, मी माझ्या मुलीसाठी पण हेच वापरले होते. तर प्रत्युषला ना हा डब्बा खूप आवडतो पावडर लावायचा, तो कायमचा त्याच्यासोबत खेळत असतो. तर त्याचा इथं खेळ चालला होता. आणि बाहेर ना आमची फिशी माव आहे, म्हणजे आम्ही पाळलेली नाही पण ती अशीच आली घरी आणि तिची सारखी म्याव म्याव असते आणि ती शांत पण बसत नाही आणि भाकरी पण खात नाही, चपाती दिली तरच खाते. आणि तिची सारखी म्याव म्याव आणि तिला आपण मारलं ना तिथे गाडीखाली जाऊन बसत असते.
तर प्रत्युष मी आलेलो आहे रानात आणि मस्त चिक्कू तोडणे चालू आहे आणि त्याला खूप घरात गरम होतं त्यामुळे आणलंय मळ्यात. काय बघतो बाबू? तू खायची चिक्कू खातो तू? अरे
तरी ते आमचे चिक्कूचे झाडे आणि चिक्कू तोडायचं काम चालू होतं. सर्व चिकू असे तोडून खाली बांध्यावरच टाकले होते, कारण त्यांना खूप चिक असतो आणि एकत्र गोळा केले लगेच तर तो चिक सगळं एकमेकांना लागतो, त्यामुळे खाली अगोदर तोडून टाकतात आणि मग नंतर ते सगळं गोळा करतात.
प्रत्युष इकडे बघ प्रत्युष.
तर इथे आहे शेतातला छान असा व्ह्यू आणि दुपारचं मस्त छान हिरवगार शेत दिसतंय आणि आम्ही इथे बसलेलो होतो झाडाखाली छान हवेला. तर इकडं आहे कांदे आणि खूप मस्त वाटतंय, तर थंडगार हवा पण चालू असते.
तर आता आम्ही आलेलो आहे रानात आणि प्रत्युष पण आला आहे. एका जागेवर काही शांत बसत नाही आणि मम्मी पप्पांचे चाललेत चिक्कू तोडायचं काम चालू आहे. तर उद्या आहे मंगळवार आणि उद्या बाजारात नेतात चिक्कू विकायला, म्हणजे विकत नाही बसत पण डायरेक्ट व्यापाऱ्याला देतात कच्चेच आणि म्हणजे निम्मा भाव भेटतो आपल्याला 25 ते 30 रुपये किलो असा. आणि तसे पिकून मग नंतर विकत बसायचे, मग ते एवढं झंझट कोणी काही करत नाही आणि टाईम पण नसतो, त्यामुळे डायरेक्ट आज तोडायचे आणि उद्या सकाळी व्यापाऱ्याला उक्ते देऊन टाकायचे, असंच करतो काय आमचं. तर मग थोडा वेळ आम्ही प्रत्युष मी पण आलो, थोडं बसलो, त्याला घरात खूप बोर होतं त्यामुळे थोडंसं जरा बाहेर फिरवलं ना मग शांत होतो. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच थांबवते. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ऑल बटन प्रेस करायचा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर भेटतील, कारण आपला चॅनल नवीन आहे. आणि असंच शेतकरी ब्लॉगला गावाकडच्या छान छान व्हिडिओला सपोर्ट करा. तो पुन्हा भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तो पण सर्वांना बाय बाय.